उडी मारा, उडी मारा. ऐ शाबाश, केवढी उडी बघ. इथे खाजी उठली काय? खाजी उठली
तिला व्हिडिओ टाक, व्हिडिओ टाक. आता दावा लावायला गेला की अशी करती मला
बघ, उड्या उड्या बघ. चले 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 चले. मी बोलव त्याला, बोलव मी जा.
करतो ना लय. ये चले ये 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 बरोबर पाठी असतो.
थांब, हा उघडतो.
ये
ती बोलते मम्मी जा.
ये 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 ये. बघ
<laughs> असू दे, नंतर न्यायला.
दावा नको द्या, आमच्या पाठीकडे फिरतो तो पुढे जाव तिकडे दावा कशाला.
तुझं नाव काय ठेवलं कळलं काय?
काय चालू
किसना.
किसना काय
किसना, हा कृष्णा नाही, किसना.
किसना किसना.
नवीन नामकरण काय? किसना. चला किसना,
आता पप्पाचं समाधान झालं असेल, गाईने आंबवण खाल्ली.
चल. <laughs> ये चल या चमारी कशी जंप. <laughs> मम्मी कर जातोय. किसना नाव ठेवलंय किसना.
मी मी कुणाला सपवीत नाही आणि कुणाला माया लावित नाही, पण माझ्या पाठीकडे ते असतातच.
<laughs>
मला तेवढा टाइम नसतो त्यांच्याशी गोड बोलाया, पण ती थोडं जाण तिकडे असतात पाठीकडे.
चल ये
ते लक्ष्मी बघितलीस ना,
चला
स्वतः दुसऱ्या तिने आता दावा लावायला गेला की अशी करती मला
बघ, उड्या उड्या बघ. आता खुश झालाय <laughs> कृष्णा, झालाय खुश. कृष्णा आपल्या सबस्क्रायबरना सांग हॅलो, नमस्कार, रामकृष्ण हरी.
नाव ठेवलंस ना
या गावाला या, आमच्या गावाला या.
बरील ना का व्हाया व कसा मानगोट आलो.
आमच्या परीला ह्याच्यावर बसवणार आहे. आमच्या श्रीषाला याच्यावर बसवायची.
किती वाजले तरी व्हिडिओ कॉल करायचा त्याला वासरा वासरू काय का
उठले असते बाय, आता जेवण बनवत असेल. ए कृष्णा, कृष्णा माझा सोर. हो कृष्णा.
भाऊजी गेला असते
हा इथे खाजी उठली काय?
हा
खाजी उठली, खाजी उठली तुला कृष्णा.
तिला व्हिडिओ टाक, व्हिडिओ टाक.
हो कृष्णा.
काहीतरी असं बनवून ठेव.
मी नाही जाणार मी नाही जात.
हा नको जाऊ.
कुठं
बनवून ठेव कुठं मला तिथं जाऊन संध्याकाळी येऊन पोरांची सगळी तयारी करून भरून बिरून त्यांचं सगळं तयार करून ठेवला तो जेवण पाणीचं पाणी बिणी सगळं भरलेलं आहे का
कुठं जायत नाहीस? ऐक तुला कशी नेऊ मी?
तुला कशी घेऊन
हा बघ, उडी बघ, उडी बघ.
डांबीस लय मला माहिती आहे ना, बांधतो सोडतो ना, एवढी मस्ती करतो ना.
ए कृष्णा, बच्चो मायला.
कुठे सगळा पसारा टाकून भांडी आहे तेवढी ते ठेवले तर रात्रीची ती घासतात.
पप्पांचा कृष्णा.
घरातला कचरा बिचरा सगळा इथला पोरांचा आवडतात त्यांचा.
नाव ठेवलाय कृष्णा. हो कृष्णा.
तांदूळ अगदी नाही
कुठं आहेत की?
खायचं
आहेत.
मग शिमग्याला येशील तेव्हा नाही, आता राहू दे.
ही तुझ्या पिसू आली बघ, पिसू.
एक बार कसा वजा देता तो पिठा पिठाचा
आ, किसू आली पिसू. कृष्णा पुढी नाही. चले.
रोशनच्या गाडीत टाकणार आहे.
ये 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 ये.
त्याची गाडी लोड नाही की तेवढा एवढं द्राक्षी आणि अक्षय हे दोघ जण आलं ते म्हणून तो टायर शाप डबला पाठीक.
ये ये. चले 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 या ये ये चले <laughs> ये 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 ये. ये इकडं. नाही मम्मी पप्पांकच. <laughs> ए डिंकली बड्डी बड्डी ये. चले चले चले. ऐ रजनीकांत. कृष्णा, ओ कृष्णा, कृष्णा आमचा,
पनीरची ऑर्डर केलेली आहे.
कृष्णा आमचा.
होय वा
कोणाला पण दिला दादाला?
मम्मी मागे पनीरचा गोळा दिलास ना
लय भारी लागतो.
मला, नबुगर तरी ग भाकरीला लावायला द्यायचा होता.
बाहेर.
मी बाबाला बोलला मम्मी पनीर दिला नव्हता काय? अरे एवढं सकाळीच पनीर केला होता, कधी आणला होता विचारला तर का मम्मीने दिला. काय विचारता मी मम्मीला
<laughs> येऊ कृष्णा, कृष्णा ऐके खाज उठली.
परवा विचारला मला दे.
दे मला दे.
तुम्ही आल्यापासून एक गोला झाला, दोन तीन टाइम खाल्ला.
कृष्णा.
एक आहे तर तिला देता नाही, ह्याचा काय त्याला काय
ए चाल्या बट्टू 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 बट्टू.
नाचल देवा खरा त्या ताजा वाटलाय दूधता.
ये हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ. <laughs> माझ्या उडी नाही.
मग
<laughs>
ए पोरा लय डांबीर झालाय.
जंबरी चक्क जंबरी चक्क. कृष्णा दूध खातोय ना?
किती महिना झाला याला? दोन महिने झालं ना येल्याला.
दूध खातोय आवाजाचा.
कडकडीत आहे चांगला
ते तुला गुदगुदी करतो.
नाही, हाडान ताट आहे तो.
हो
काय रे ते पाड, पहिले पाड असं लोकांनी न्यायचे आवडीनं शेतीला.
हो.
कोण आता त्यांना विचारतोय?
बघ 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 उडी बघ परत उडी. उडी नाही उडी नाही उडी नाही.
ये
हे मी परत शिमगीला येणार आहे.
ये
येऊ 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 येऊ. चांगला आहे ना फॅन? हवा जागती जागती, फास्ट नाही जास्त फक्त.
तो पॅन
ये.
इथं लावाय म्हणतात ना आता.
काय झालं तुला आता? काय हवा? मी बसलोय ना.
म्हणजे जरा इथं अंगणात बसला तर असं बरोबर धरलाय काय
बघ, दिसून दिसत असेल ना.
दिसतोय.
ना खाज उठली हे रे, खाज उठली, खाज उठली काय?
नाव चांगलं ठेवलं नाही किसना.
कृष्णा नाही.
किसना आता माझ्यावर येतोय तर काय माझ्याशी देतोय उड्या. आता बघ कसा मारील त्या उड्या, मला पाडेल उतानी. <laughs> आज एवढा जोर आहे त्याला.
चल या. <laughs> घाबरला. कृष्णी या.
उड्या मारायची त्याचं
डोळं बघ केवढं,
त्याला आम्ही कुठं नेत नाही ना असे पालिका ना.
डोळं बघ केवढं, डोळे केवढं गेला नाही बघ ते बघ. भेकरा भेकरा बघ, सेम भेकरा काय.
हे वाढू एकाची फाटली. ये ये इकडं ये, समजतो त्याला.
<laughs>
ये उडी नाही बाबा मारायची, उडी नाही मारायची. चला आता लहान आहे तो आवड वाटते, पण मोठं झालं की मला त्रास देतात नाही. हो तीन पाडं गेले ना.
मम्मी किती सांभाळला पाड.
हो किती पाड अंगात ताकद होते ते काय वाटत नाही आता.
येऊ येऊ बाबू बाबू येऊ.
पाडं किती झालं बैल बैल.
<laughs> भेकरा चल कुठे चुलीशी जातोयस? मम्मी तिकडे दूध तापवतो, दूध पिऊन येतो. <laughs> दिसलं ना सगळा पिऊन येईल तो बा आला.
ए पोरा दूध माझ्या इथं आहे.
<laughs>
तुला चल खाले
दूध आहे तो बघ तिकडं दूध आहे.
आगाव
तपी पाहिजे तुला दूध? सकाळी किती पियालास? दोन लिटर. <laughs> एक लिटर तर जात असेल तुझ्या पोटात.
एवढा सुटला नाही.
काय नाही.
पावसाचा देतात दूध, आता उन्हाचं कोणी. चला असू दे करू
तो बघ शी करतोय, शी करतोय, शी करू दे जास करशी. हा हे बघ लेंडूक लेंडूक. <laughs>
ताक पाजाया बाई.
हे एवढूसा एवढा छोटी आहे, छोटा छोटा तो बघ.
चला
तू मग कचरा काढ तिकडे. चल तिकडे खाली जा, जा खाली, खाली जा, चल. हम्म ए कृष्णा कृष्णा फायनल. चल ए, चल जा, चल मग जायचंय, चल ये, चल चल बोलवते ना मम्मी,
ये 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 ये
चल मला राहू दे.
येईल तो. चल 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 चल, निघाला निघाला मी, चल
खायला देतो, दे तुम्हाला खायला देऊ.
मग जा तू जा तुम्ही
चल ये, मी बांधून येतो. तू ते मम्मी पप्पाने खाल्ली.
ये.
खायला काय इथे पटकन चल, मला बघा बघा कामाला जायचं आहे.
हा चल
चला येतो येतो तो. तर मम्मीच्या मागं मागं उडी मारा, उडी मारा.
ये लवकर चल.
ऐ शाबाश, केवढी उडी बघ,
माझ्या पाठवून उडी मारली की मला पाठव.
उडी बघ केवढी. पप्पू <laughs> धावला तो बघ, <laughs> गेला मम्मीच्या पुढंच वाढत जायचं. हा
तिथं दुसऱ्या जाऊ नको, आपल्याला मारले आपल्या आई ती बेकार गाय आहे, तोंड फोडील तुझं.
वे वे
इकडे ये.
पाटी टूटी, पाटी टूटी. पेंडा खाता
शरद पवारने अजित पवारने म्हणलं आपल्याला पवारच हवंय सगळे.
खा मस्त थोडं वेळ खा.